नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय letsupp marathi. मंडळी, वटपौर्णिमा म्हटलं की वडाच्या झाडाची पूजा केली जाते. महिला ज्या आहेत ते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात आणि हीच वटपौर्णिमा आपल्याला सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत पाहायला मिळते. आणि त्याच निमित्तानं जयदीप आणि गौरी माझ्यासोबत आहे, अर्थात अभिनेता मंदार आणि गिरिजा आहे. खूप खूप स्वागत आहे लेट्सअपवर तुमचं.
Thank you.
अ, गौरीला विचारेल, हे वाण वगैरे म्हणजे दुसऱ्यांदा वटपौर्णिमा आहे ना, त्यामुळे आता you are like a pro आता.
हो. नाही, अगदीच असं नाही म्हणता येणार, पण मला आवडतात या गोष्टी सगळ्या फॉलो करायला किंवा साजरी करायला.
<laughs> हां. हां, पण त्याच्यामध्ये काय काय केलं जातं त्याची आता तू जरा मी माहिती विचारेल.
<chuckles> मला मलाही इत इतकं इन डिटेल नाही सांगता येणार, पण अ, वाण असतो जो सवाष्णींना दिला जातो आणि वडाची पूजा केली जाते. मग नवऱ्याची अ, पूजा केली जाते. अ, त्याच्यानंतर मग उपास सोडतात. <laughs> एवढे.
पण तो खूप खुश आहे, तो आनंदी आहे त्यां- त्यांना.
हो, मी बघतोय इथे कुठली कुठली फळं ठेवली आहेत. पाच फळं असतात यात.
हां.
तर माझं कुठलं फेवरेट फळ आहे की नाही हे मी बघतोय त्याच्यात.
पण अर्थात तुम्हाला तो मान असतो, म्हणजे तुमच्यासाठी पूजा वगैरे करतात आणि जयदीपसाठी <laughs>
ही आता वर्षानुवर्ष you know एक अ, अ, रीत चालू आहे की अ, एक परंपरा आहे की you know असं काही केलं जातं आणि
परंपरा आहे.
हो.
अ, आपल्या पतीच्या, लाईक you sed की पतीच्या आयुष्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी, त्याच्या संरक्षणासाठीही हा उपवास करतात आणि त्या दिवशी अ, पूर्ण दिवसभर उपवास असतो.
हो.
पण मला असं वाटतं की पुरुषांनी सुद्धा आपल्या बायकोसाठी असं काहीतरी करायला हवं.
काहीतरी करायला हवं है ना.
हो, नक्की.
<laughs> पण तू हे आता ठेवू शकतेस, मी पुढचा प्रश्न विचारते तुला.
<chuckles> तर
पण अ, मालिकेत जयदीप आणि गौरीचा रोमांस बराच काळ मिस करतोय आम्ही. अनेक ट्विस्ट आणि टर्न्स तुम्ही दिले, म्हणजे खूप इंटरेस्टिंग वाटलं. तुम्हाला मजा आली का हे वेगवेगळे ट्विस्ट? म्हणजे तुझं रूप बदललं, तुझं तुला खूप छान एक्सप्लोअर करायला मिळालं, इवन तुझ्या भूमिकेतही विविध बदल झाले तर.
अर्थात मजा आली. एक अ, वेगळी गौरी मी आधी साकारत होते, त्याच्यानंतर आता एक गीता साकारत होते आणि त्या दरम्यान खूप अ, स्टंट्स टाईप म्हणता येईल, त्या पण त्या गोष्टी पण करायला मिळाल्या.
हो.
तर अर्थात मजा आली, खूप गोष्टी शिकायला मिळाल्या, की एकच एकाच मालिकेत दोन वेगवेगळ्या स्वभावाच्या अ, व्यक्तिरेखा साखरणं साकारणं आणि ते इन अँड आउट किंवा स्विच ऑन स्विच ऑफ हे कसं करायचं ते अ, थोडं डिफिकल्ट आहे.
हो.
आणि एक दीड वर्ष मी एक साधीभोळी गौरी साकारताना अचानक अ, जी अ, डॅशिंग गीता जी आली, तर ते पण खूप डिफिकल्ट होतं. मग मी त्या नावाने सगळ्यांना हाक मारत होते. ते सगळं अ, लक्षात ठेवणं, त्या त्या म्हणता येईल येस एक्झॅक्टली, आणि त्या टोनमध्ये त्यांना हाक मारणं हे सगळंच खूप नवीन होतं.
त्यांची नवीन नवीन नावं. <chuckles>
पण अ, ही संपूर्ण प्रोसेस खूप इंटरेस्टिंग होती आणि खूप मजा आली मला.
आणि जयदीपच्या भूमिकेमधले पण बदल आम्हाला बरेच जाणवले, तर तू ते कसं एन्जॉय केलं?
सी, मोठा चेंज मी म्हणेन की अ, अ, जयदीपचा विश्वासच नव्हता की ही माझी गौरी आहे. अ, त्याचा असा गैरसमज झालेला की ही गीता आहे आणि माझी गौरी असं वागूच शकत नाही किंवा असं काही करूच शकत नाही. सो म्हणजे एवढं त्याचं प्रेम आहे <laughs> गौरीवर की त्याचा अजिबात विश्वास नाही आहे. पण अ, एक दुसरं चॅलेंज हे होतं की अनिल जो अ, ग- जयदीपचा मास्क घालून डुप्लिकेट बनून जो घरात येतो आहे आणि सगळा जो धिंगाणा घालतो, तर तोही मलाच पार्ट प्ले करायचा होता.
हो, बरोबर.
तर ते एक अ, त्याच्यात एक मजा होती आणि अ, खूप अ, ते कॅरेक्टर प्ले करताना पण खूप मजा आली, कारण की रिस्ट्रिक्शन असं होतं की अ, अनिल काही बोलत नाही आहे, जयदीपच्या आवाजात तो बोलू शकत नाही, तो तसा दिसतोय फक्त.
हं.
सो असं <laughs> आम्ही मालिकेत दाखवलं. पण अ, तेच एक चॅलेंज आहे की न बोलता फक्त एक्सप्रेशनने आपण किती you know आपल्या मनातली गोष्ट समोरच्यापर्यंत पोहोचवू शकतो.
अगदी.
सर आम्ही त्या त्या गोष्टीला फारसं ड्रामाटाईज केलं नाही. आम्ही जरा त्याच्यातलं त्याच्यातली मजा काढण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जेव्हा अनिल अ, जयदीप बनून घरात येतो तेव्हा त्याच्याबरोबर काहीतरी मजेशीर घडतं. त्याला अ, असं कोणतरी घरातली व्यक्ती भेटते जी त्याला प्रश्न विचारते आणि आता तो काहीच बोलू शकत नाही आहे. मग तो फक्त इशारे करतोय किंवा अ, दात अ, काढून आल्याचं काहीतरी नाटक करतोय, डेंटिस्टकडे जाऊन आलो आणि मग आम्ही डमशराज टाईप असं काहीतरी एक सीन केलेला.
हो, हो.
तर अ, अशी एक अ, मजा करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून लोकांचं एंटरटेनमेंट व्हावं आणि फारसं सिरियस सिरियस नसावं ते सगळं. तर ओव्हरऑल हा पूर्णच अ, प्रवास आम्ही खूप एन्जॉय केला आहे आणि अ, आमच्या मालिकेत सुख म्हणजे नक्की काय असतं म्हणजे प्रत्येक दिवशी अ, काही ना काहीतरी ना एक नवीन चॅलेंज असतं, एक नवीन ड्रामा असतो आणि खूप हेवी सिक्वेन्सेस असतात.
हो, हो.
कम्पेअर टू इतर मालिकांपेक्षा इथे जरा you know drama जास्त घडतो आमच्याकडे, हाय व्होल्टेज ड्रामा जो लोकांना इतर मालिकेमध्ये अ, बघायला मिळत नाही.
High voltage drama. <laughs> नाही, हो.
त्यामुळे आमच्या मा- मालिकेत तो you know लोकं बघतायत आणि एन्जॉय करतायत. So we are very happy ज्या पद्धतीने लोक रिस्पॉन्ड करतायत आम्हाला आणि अ, त्यांचा काही फीडबॅक असतो त्यावर पण आम्ही विचार करतो आणि तसे चेंजेस मालिकेत करण्याचा प्रयत्न करतो. आणि लोकांच्याच फीडबॅकमुळे आता हा एक मोठा बदल आला आहे मालिकेत की अ, मानसीचं सत्य सगळ्यांसमोर उघडकीस आलं आहे आणि जो पॉझिटिव्ह चेंज एक्सपेक्ट करत होते लोक इतके महिने, तो आता फायनली
आणि तुमचं अ, टीम वर्क जे आहे त्याला हे सगळं श्रेय आहे. त्याच्यामुळेच मालिका लोकप्रिय ठरलेली आहे. पण अ, इतक्या वर्षानंतर या मालिकेला मिळणारं प्रेम असेल किंवा तुमच्या जोडीला म्हणजे घराघरात पोहोचलेले आहे. आजही तुम्ही बाहेर कुठे जात असाल तर तुम्हाला या मालिकेतल्या ज्या तुमच्या भूमिका आहेत त्या नावाने अ, हाक मारत असतील लोकं.
नाही, खरं बोललीस तू की घराघरात पोचलोय.
तर
आम्हाला कोणी भेटलं खेचून घरी घेऊन चाललं जातं आम्हाला की चला आमच्या घरी चला तुम्ही, आम्ही जवळच राहतो.
ते त्यांचं प्रेम आहे ना.
तर हे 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 प्रेम आहे लोकांचं आणि खूप बरं वाटतं की असे काही एन्काउंटर्स होतात जेव्हा आम्ही बाहेर जातो, अ, बाहेर अ, वेगवेगळ्या शहरांमध्ये प्रमोशनला जातो, तेव्हा अशी खूप you know खेचत असतात लिटरली आम्हाला जयदीप गौरीला, की म्हणजे त्यांचं एवढं प्रेम बघून आम्हाला खूप बरं वाटतं आणि आमची एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे की त्यांना तसंच एंटरटेन करत राहावं.
<laughs> हां. हां. हो, हो.
सो आम्ही पण पूर्ण मेहनत करतो, प्रयत्न करतो की त्यांना अ, रोज नवीन काहीतरी दाखवावं आणि अ, जे त्यांना बघायचं आहे ते दाखवावं. सो आमचाही हाच प्रयत्न आहे.
मग तेच मला विचारायचं होतं की आता जबाबदारी आणखी वाढली आहे, कारण प्रेक्षक प्रेम करतायत, अनेक ट्विस्ट आणि टर्न आणून तुम्ही लोकांना आकर्षित केलेलं आहे.
जबाबदारी
अर्थात आहे आणि अ, ती प्रत्येक दिवशी दिवस अ, प्रत्येक दिवस अ, एक चॅलेंजच असतो की आपण काय वेगळं करू शकतो.
प्रत्येक दिवसाला आहे.
आणि ते एक होतं की आपण अ, बरेच दिवस एक काहीतरी काम करत असतो, तर आपल्याला थोडंसं होतं की बोर झालोय किंवा तेच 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 करतोय. तर ते न वाटता आपण अ, एक फ्रेश डे आहे, नवीन काहीतरी आज करायचं आहे, उद्या वेगळ्या पद्धतीने करून बघूयात, असा पद अशा पद्धतीने अ, आम्ही सगळेच कर काम करण्याचा प्रयत्न करतो.
हां.
आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा सगळी टीम तेवढी एनर्जेटिक असते,
राईट.
हम्म.
पॉझिटिव्ह असते आणि सपोर्टिव्ह असते. तर अ, नशिबाने आमचं प्रोडक्शन हाऊस इतकं छान आहे, कोठारे व्हिजन चॅनल इतकं दमदार आहे <laughs> आणि संपूर्ण टीम इतकी चांगली आहे, तर त्यामुळे हे शक्य आहे.
येस. <laughs> पण अ, मला एक राहीलच की गौरी एवढी सुंदर नटली आहे असं सांग ना, म्हणजे किती छान आहे वटपौर्णिमा वगैरे. मालिकेतली दुसरी आहे ना, तर पहिल्या वटपौर्णिमेत काय काय केलं होतं आपण?
हो. अ, पहिल्या वटपौर्णिमेत आणि याच्यात फार असा फरक नाही आहे. अ, तेव्हासुद्धा साडीच नेसलेली, आताही साडी नेसली. तेव्हा आंबाडा होता, आता वेणी आहे गीताची. बाकी अ, बऱ्यापैकी गोष्टी सेम आहेत. अ, दागिने असतील, बांगड्या तर ऑफकोर्स मी घातल्या आहेत, मंगळसूत्र आहे. अ, बाकी नथ कंपल्सरी आहे.
हे कॉम्बिनेशन आहे का हे गीता आणि गौरीचं कॉम्बिनेशन आहे?
हो, हो. गीता आणि गौरीचं कॉम्बिनेशन आहे आणि त्यामागे काहीतरी कारण आहे की असं का, अ, हा लुक का केला आहे पौर्णिमेसाठी, त्याच्यामागे काहीतरी कारण आहे.
वा
तर ते कारण अर्थात तुम्ही जेव्हा एपिसोड बघाल तेव्हा तुम्हाला तेव्हाच कळेल.
वा, म्हणजे एक, अ, मालिकेचा हा जो भाग आहे तो रंजक वळण घेणार एवढं नक्की आहे, त्यामुळे अ, खूप मजा येणार आहे आणि उत्सुकता आहे या भागाची.
नक्कीच, नक्कीच.
पण अ, जे प्रेक्षक आहे वटपौर्णिमा साजरी करतील त्यांना काय शुभेच्छा द्याल यानिमित्त?
<laughs> बस वटपौर्णिमेच्या शुभेच्छा देईन आणि हेच म्हणेन की अ, मालिका बघत राहा. जो तुम्ही पॉझिटिव्ह चेंज एक्सपेक्ट करताय तो नक्कीच अ, मालिकेत आलेला आहे आणि जयदीप गौरीचा रोमॅन्स बघायला मिळेल यापुढे आणि जयदीप गौरीचे एकत्र सीन्स बघायला मिळतील तुम्हाला. तर आमच्यासाठी पण एक you know वेगळं चॅलेंज असेल, कारण की अ, जे काही घडलं आहे मालिकेत इतके महिने, त्यानंतर जयदीप गौरीचं रिलेशन कसं डेव्हलप होईल, you know एकमेकांवर गैरसमज होता, मिसअंडरस्टँडिंग होती, माझी you know मी मानतच नव्हतो की ही गौरी आहे आणि या सगळ्यानंतर मग आता त्यांच्या नात्यातला चेंज कसा होणार आहे, त्यांच्या नात्यातला गोडवा कसा निर्माण होईल त्यांच्या नात्यात, तर हे सगळे चेंजेस बघायला मिळतील.
हां,
तर आम्हाला खूप मजा येणार आहे आणि ऑफकोर्स प्रेक्षकांनाही येईल मजा.
शुभेच्छा तुम्हाला आणि आभार. Thank you.
Thank you, thank you sir. नमस्कार, मी मंदार जाधव म्हणजेच तुमचा आवडता जयदीप
नमस्कार, मी गिरिजा प्रभू म्हणजेच तुमची लाडकी गौरी उर्फ गीता. <laughs>
आणि तुम्ही पाहताय letsupp marathi.
Thank you.